तालुक्यातील मनेगाव येथील ज्येष्ठ नागरिक संस्थेने लोकसहभागातून हरिद्वार येथील महंत महामंडलेश्वर श्री 1008 स्वामी गिरीधर गिरीजी महाराज यांच्या दर्शनाचा व प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. याप्रसंगी मणेगावसह पंचक्रोशी बरोबरच देशभरातून स्वामींच्या भक्तांनी उपस्थिती दर्शवत प्रवचनाचा, दर्शनाचा व महाप्रसाद भंडाऱ्याचा लाभ घेतला. यावेळी संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले. स्वामींच्या आगमन प्रसंगी गावातील महिला वर्गाने सडा मार्जन करत आकर्षक अशा रांगोळ्या काढत मुख्य रस्त्यांवर विविध रंगांच्या फुलांच्या पाकळ्यांनी परिसर सुशोभित केला होता. स्वामींचे आगमन होताच संस्थेचे खजिनदार मच्छिंद्र सोनवणे, अध्यक्ष CD Bhojane यांनी पुष्पगुच्छ व हार देत त्यांचे स्वागत केले. महिलांनी त्यांचे औक्षण केले तर वारकरी भजनी मंडळाने टाळ मृदुंग घेत मुखी हरिनामाचा जयघोष करीत त्यांचे स्वागत केले. फटाक्यांच्या आतिषबाजीने, टाळ मृदुंगांच्या आणि स्वामींच्या जय जयकाराने परिसर दणाणून सोडण्यात आला. सजवलेल्या गाडीतून स्वामी व त्यांच्यासोबत आलेले संत महंतांची सनई चौघड्यातून संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत कलशधारी महिला डोक्यावर तुळशी वृंदावन टाळ मृदुंगाच्या साथीने व सनई चौघड्यांच्या निनादात पार पडलेल्या मिरवणुकीने भक्तिमय वातावरणात मनेगाव येथील भाविक भक्त व ग्रामस्थ न्हावून निघाले. कार्यक्रमस्थळी हरिभक्त पारायण गुलाम महाराज खालकर तसेच जळगाव, त्र्यंबकेश्वर आदी भागातून आलेले विविध आश्रमांचे महंत स्वामी श्रीकृष्ण निवास आश्रम हरिद्वार येथील महंत 1008 स्वामी गिरीधरजी महाराज विराजमान झाल्यानंतर त्यांचं आदरातिथ्य व स्वागत संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आला. स्वागतानंतर स्वामींनी आपल्या प्रवचनाला सुरुवात केली. यावेळी स्वामींनी त्यांच्या प्रवचनातून विज्ञान युगातही मानवाला अध्यात्माची गरज का आहे, तसेच ज्येष्ठ नागरिकांचे त्या कुटुंबात असलेले स्थान का गरजेचे आहे हे उदाहरणांसह स्पष्ट केले. त्याचप्रमाणे गावाने हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम हाती घेतलेले असून त्यात ज्येष्ठ नागरिकांनी महत्त्वाची कामगिरी बजवावी आणि वर्षभरात मंदिराचे काम पूर्ण करावे यासाठी आशीर्वाद व शुभेच्छा देत स्वतः श्रीकृष्ण आश्रमाच्या वतीने 21,000 रुपयांची देणगी मंदिरासाठी देत लोकवर्गणीच्या कामाचा त्यांच्या हस्ते शुभारंभ केला. प्रवचनानंतर स्वामी महंतांचे भाविकांनी दर्शन घेतले. आलेल्या भाविकांनी यानंतर महाप्रसादाचा लाभ घेतला. याप्रसंगी गटविकास अधिकारी मधुकर मुरकुटे यांनीही सपत्नीक उपस्थित दर्शवत दर्शनाचा व कार्यक्रमाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी जयहरी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट CD Bhojane, उपाध्यक्ष मुरलीधर शिंदे, कार्याध्यक्ष भाऊसाहेब सोनवणे, सरचिटणीस मधुकर पवार, मच्छिंद्र सोनवणे, विठ्ठल आंबेकर, सोपानराव शिंदे, किसन सोनवणे, पांडुरंग सोनवणे, बजुनाथ सोनवणे, बाजीराव सोनवणे आदींसह सभासद, भजनी मंडळ, युवा वर्ग व ग्रामस्थांनी विशेष सहकार्य केले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
तसं मी एक माझा सिद्धांत असा असतो, तुमचं 10 खानाचं घर असू द्या, 50 लाखाचा बंगला असू द्या, त्याच्यात फर्निचर किती आहे, पैसा किती आहे, घरामध्ये सोनं नाणं किती आहे याला किंमत नाहीये. जर त्या बंगल्याच्या ओट्यावर एखादा म्हातारा माणूस पोतं टाकून जरी बसलेला असेल तरी त्या घराला शोभा आहे. असा एक प्रसंग मी कीर्तनामध्ये सांगत असतो. एका ठिकाणी एक लग्नाचा कार्यक्रम ठरला. सत्यकथा असेल, दंतकथा असेल, कोणास ठाऊक, पण गरजेची आहे सांगतो. आणि त्या ठिकाणी कार्यक्रम ठरल्याच्या नंतर मुला मुलींच्या कडची सगळी मंडळी झाली, त्यांचं पसंत पसंती झाली, गंधाचा कार्यक्रम झाला. पण मुलीकडच्यांनी एक आट घातली नवरदेवाकडच्यांना. सगळ्यांनी ऐकायचे महत्वाचे आहे. ये लग्न आम्ही आमच्या पद्धतीनं तुम्हाला पाहिजे तसं करून देऊ, फक्त एक काम करायचे, मुलाकडच्या नाट साठी उलटून गेल्याच्या पुढचा एकही म्हातारा माणूस लग्नाला आणायचा नाही. तुमच्याकडे पद्धती का नाही मला माहित नाही. साठी उलटून गेल्याच्या नंतरचा एकही म्हातारा लग्नाला आणायचा नाही. ठीक आहे, सगळं पटलं होतं त्यांना, मुलगा चांगला होता, मुलगी चांगली होती, बाकीची माणसं चांगली होती. ठराविक 4-2 मुलांनी सांगितलं, म्हणले आपण काय हरकत नाही. काही जण म्हटले अरे म्हाताऱ्याशिवाय लग्न कसं होणार, काही म्हणले आपण म्हाताऱ्याची समजूत घालू, मोठा कार्यक्रम लागला तर तिकडं पूजेचा करू, त्यांना मानपान देऊ. ठीक आहे. इकडं आल्याच्या नंतर म्हाताऱ्या माणसांना सांगितलं, म्हणले लग्न जमलं, लग्नाची तारीख ठरली, करायचं काय? पण म्हणले तुम्हाला कोणालाही लग्नाला येता येणार नाही. म्हणले का? त्यांनी आट घातलेली आहे, जर म्हातारा जर आणला तर आम्ही लग्न लागू देणार नाही. ठीक आहे, चांगलं होतंय, मुलाचं चांगलं होतंय, लग्न चांगलं होऊन जाईल, काय हरकत नाही, तुम्ही तुमच्या मनांना थोडंसं आवरा. म्हाताऱ्या म्हाताऱ्यांनी आवरलं. त्याच्यात एक म्हातारा हुशार होता, सगळे त्याला नाना म्हणायचे. नानाने सांगितलं, बाळाओ 70 उलटून गेली माझी, अनेक लग्न मी लावली, अनेकांची लग्न मी पाहिली, ज्या आरती तिकडच्यांनी अशी आट घातली त्या आरती याच्यामध्ये कुठंतरी पाणी मुरतंय, तुमचा कुठंतरी इज्जतीचा पंचनामा होणार आहे, तेव्हा एक काम करा, कसंही करून मला तुम्ही लग्नाला घेऊन जा.
तुम्हाला बाबा त्यांनी वराड तपासण्याचं ठरवलंय, आल्याच्या नंतर जरी एक जरी म्हातारा दिसला तरी लग्न लागणार नाही. अनेक आश्रमांमध्ये गडबडी ऐकायला मिळाल्या, अनेक आश्रमांमध्ये शिंतोडे उडवले गेले, अनेक महाराज लोकांवर शिंतोडे उडवले गेले, परंतु एकच असा आश्रम आहे का माझ्या 65 वर्षामध्ये, 40 वर्षापासून मी संन्यास आश्रमाच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला मी जगलो, आजच एक असं महाराज दिव्यानंदजी महाराज असतील, त्यांच्या सानिध्यामध्ये जाण्याचा मला योग आला. स्वामी ओणानंदजी महाराज असतील, या दोन महापुरुषांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची जी वैभवशाली परंपरा आहे, आजही इमानदारी सांगतो तुम्हाला, अनेक आश्रम याच्याही पेक्षा मोठाले आश्रम असतील, पण आपल्या महाराष्ट्रीयन माणूस एखादा महात्मा तिथपर्यंत जातो आणि एवढं वैभवशाली ऐश्वर त्या ठिकाणी निर्माण करू शकतो. स्वामीजी आणि दिव्यानंदजी महाराज जर सोडले तर याच्यानंतर फार मोठं वैभवशाली साम्राज्य आपल्याला कुठे पाहायला मिळणार नाही. आणि म्हणून या महापुरुषांना शतशः प्रणाम करणं, स्वामीजींच्या बद्दल तर काय बोलायचे, याच्यातले ज्येष्ठ नागरिक जे आज असतील ते त्यावेळेला स्वामींच्या कीर्तनाला सिन्नरला असतील, एवढा सगळा भाग आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा हा चाललेला सिद्धांत आहे.
शरीर भी है, तन भी काला है, लेकिन आज आपके चरणों को छूकर मैं कहता हूं कि मेरा मन काला नहीं है. आज मेरा मन बिल्कुल साफ हो चुका है. हमारे जीवन में परिवर्तन के लिए बहुत नहीं, एक वाक्य है, कोई एक वाक्य हम अपने जीवन में धारण करें जिससे हमारी यहलोकी की यात्रा और परलोकी की यात्रा सफल हो. ये ज्येष्ठ नागरिक जो यहाँ जिन्होंने ये कार्यक्रम का आयोजन किया, यहाँ युवा कौन है? युवा थोड़े हाथ ऊपर करो, युवा वर्ग, फलो फलो राजी खुशी रहो. आखिरी में एक बात कहते हैं, यदि संसार में सुखी रहना है तो प्रेम दो और प्रेम लो. जो हम देंगे वही हमको मिलेगा, ये निश्चित है. हमारा किया हुआ कर्म लाखों करोड़ों आबादी में हमारा पीछा नहीं छोड़ता है, क्योंकि उस कर्म का साक्षी वो परमपिता परमात्मा है और दूसरा मैं स्वयं हूं. मैं क्या कर रहा हूं, क्या नहीं कर रहा हूं, ये मुझे पता है, क्योंकि मेरे कर्म का साक्षी मैं हूं. ऐसा कर्म करना है, साधु इतना दीजिए, जाए कुटुंब समाए, मैं भी भूखा न रहूं न मेरा साधु भूखा जाए. इस सबके लिए यही मंगल कामना करते हैं कि सबका प्रेम आपस में बढ़े. ये जो सृष्टि है, हम इस सृष्टि में अपनी तरफ से बहुत परिवर्तन करना चाहते हैं, लेकिन जो सृष्टि का अपना स्वरूप है, यदि वो वैसा की वैसा रह जाए, हम जितना भी परिवर्तन करें उस परिवर्तन के साथ वो सृष्टि की शोभा वैसी ही बनी रहे. जैसे यहाँ पर अभी आपके यहाँ वृक्षारोपण का कार्य चल रहा है, हाँ?
वृक्षारोपण का कार्य किया है। हाँ? एक बात बताना है, इसमें गलती किसकी है? आज हमें वृक्षारोपण करना पड़ रहा है, क्यों? क्योंकि हमने उसको पहले काटा है। अभी हम केदारनाथ में घटना घटी, बड़ी बड़ी बिल्डिंगें बन गई थी, एक झटके में जो है उस गंगा माँ ने एक झटके में सब लेवल कर दिया। आज हमें वृक्षारोपण करना पड़ रहा है, ये बहुत गौरव की बात नहीं है, ये हमारी गलती की सजा है कि आज हमें वृक्षारोपण करने की नौबत आ रही है। कोरोना काल में हमें बता दिया है कि इस ऑक्सीजन की क्या कीमत है। हमें वृक्षारोपण करने की आवश्यकता नहीं पड़नी चाहिए। जहां वृक्ष आता है उसका हम संगोपन कैसे कर सकते हैं, इसका ध्यान हमें रखना है। लेकिन फिर भी हमारी गलती हुई है, हमारे पूर्वजों के द्वारा हुई है, वर्तमान में हमारे द्वारा हुई है, लेकिन अब ये गलती हमसे ना हो, इसलिए यहाँ पर वृक्षारोपण भी हो रहा है। पानी पीने के लिए टैंकर भी लगाया है ज्येष्ठ नागरिकों की तरफ से। हाँ? ध्यान रखना, सबसे पहले गलती हो गई, वृक्षारोपण करना पड़ा, हमने वृक्ष काटे, अब लगा रहे हैं। इसका मतलब अब ये वृक्ष जब तक बड़े होंगे तब तक हमें पानी भी पीने के लिए बाहर से लाना पड़ रहा है या उसकी व्यवस्था हमें गांव में करनी पड़ रही है। गांव में बहुत छोटी छोटी चीजें होती है, गांव में बहुत छोटी छोटी चीजें होती है जो हम कर सकते हैं। किसी के पास, सरकार के पास भी भिक्षा मांगने की आवश्यकता नहीं है। आपके गांव की कितनी आबादी है वकील साहब? हाँ नहीं, छोटे बच्चे से लेकर बड़े तक, जिसका रात को जन्म हुआ हो, ऐसी कितनी आबादी होगी? 4000 हो गए। हाँ, 4000 हो गए ना, उसमें से 2000 थोड़ी देर के लिए माइनस करो। केवल एक आदमी के पीछे 1 रुपया हर दिन डालना है मेरे गांव के लिए। ऐसा संकल्प आप कर सकते हैं क्या? हाँ, हर दिन 1 रुपया केवल एक आदमी, दररोज 1 रुपया फक्त जो है माझ्या गावासाठी मी काढणार आहे, माझ्या मुलाच्या नावानं, माझ्या पतीच्या नावानं, पती असेल तर पत्नीच्या नावानं, पत्नी जर मुखिया, घरामध्ये 2 मुखिया असतात ना, काही घरात पत्नी मुखिया आहे, काही घरात पती मुखिया आहे, काही घरात दोघं पण मुखिया आहे, काही घरात दोघं पण मुखिया नाही आहे, पण जो पण मुखिया आहे त्याच्या अंतर्गत का माझ्या घरात 5 लोक आहे तर दररोज मला 5 रुपये गावाच्या विकासासाठी वेगळे टाकायचे हे फक्त वर हात करा की बाबा मला कळू द्या की तुमची इच्छा आहे का. अपनी बात को छुपाने के लिए जो है ना, हमें किसी चीज़ का सहारा नहीं लेना चाहिए. हमें अपनी आलस को छुपाने के लिए, मैं कभी कभी लेट हो जाता हूँ तो वो डांट देते हैं, तो मन में बोलते थे अपनी कमी को छुपाने के लिए हमें दूसरों का सहारा लेना नहीं चाहिए. हम क्या करते हैं, आगे वाला नहीं दे रहा है ना, अरे तुम्ही गावात वर्गणी गोळा करता की नाही करता? हमारे वात्माराम वकील साहेब भी आलेले आहेत, धन्यवाद तुमचा. पण आपण गावात वर्गणी गोळा करतो की नाही करतो?